पद्धत आहे का? एक महिना झाला, एक महिन्यापासून येत नाही घरी. एक तर अशीच बिना हुंड्याची केली होती आपण, तरी पण त्यांना काही किंमत नाही हो. आज ना आज तिची केस वडत वडत घेऊन येईल मी. अरे काय नवरा आहे का काय पद्धत आहे काय वागण्याची? एक महिन्यापासून आज बघतोच तुझी.
अंजली आयला कुठं पावा आता हिला शालूला
हा बोला ना. कुठं गेलेली?
कुठं गेले तुला आता काय डबल सांगू का? हे महिन्यापासून गायब आहे ना ती, तिचा नवरा घडी घडी फोन करतो ना.
आता काय करा, हा सांगून द्या ना मग.
काय सांगायचंय
काही कुठे जाणार नाही म्हणा, आमच्या इथे आहे बा सांगा.
आमच्याकडे असं आहे. आणि तो जर आला घ्यायला मग काय दाखवायचं त्याला?
करू काय ना काही, जाऊ आपण त्या इकडे तिकडे बघून येऊ. चला आज जाऊन बघू कुठं आहे कुठं नाही.
यायला बरं तमाशा का. हां हां
हा तुम्ही काही तकतक करू नका आणि काही टेन्शन घेऊ नका. जरी ते आले ना त्यांना सांगा आहे म्हणा आमच्या जिथे आहे म्हणा, गेली म्हणा.
कुठे गेली? मैत्रिणीकडे गेली असं सांगायचं का?
हा आज सांगा काय आहे, त्या बाबाच्या बी डोक्याला ताण नको, जाईल ते बिमार बिमार पडून आटेक बिटेक येऊन जाईल कुचकून येईल आपल्यावर.
अरे त्याला महिन्यापासून चाटा मारून राहिले मी. रोज संध्याकाळी फोन करतो, पितो आणि संध्याकाळी फोन करतो, 2-2 तास बोलत बसतो माझ्याशीच.
मग
मला म्हणतो तिच्याकडे फोन द्या, फोन द्या, फोन द्या.
हा
मी असंच त्याला ते करतो नाटू बोलता बोलता झोपला का मग जातो फोन कटवून. असं हो राहिलं.
मग काय करावं मग आता?
हां
आता काय करावं मग?
आता काय करायचंय? आता शोधाशोध केली, कंप्लेंट केली सर, तरी काहीच होऊन नाही राहिलं ना.
तुम्ही नका ना, तुम्ही वन वन, तुम्ही काय करा, तुम्ही वन वन करू नका.
तेव्हा आलं चुप राह जरा, तोंड थोडं बंद ठेव ना.
काय चाललंय तुमचं? काय चाललंय कानातलं कानात का?
अहो ऐका ना,
हा
मैत्रिणीकडे गेली.
तिच्या मैत्रिणीच्या घरी, मैत्रिणीकडे गेली.
मग नाही, पण मी थांबणार आहे आता. मैत्रिणीकडे जाऊ कुठे जाऊ, मी हलणार नाही म्हणजे हलणार नाही. नाही तर संध्याकाळी दारू पिऊन धिंगाणा करेल मी इथं तुमच्या घरात.
कुठं? ए बाबा आमच्या इथं काय धिंगाणा बिगाणा करू नको,
बरं
ना आता नाही पिऊन आलो मी,
नाही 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 नाही
यायला एक माझं डोकं जाईल फिरून.
मला माहित नाही संध्याकाळी राडा करून टाकेल.
दारू पाहिजे तुम्हाला सोडून इकडं आली
नाही नाही, मग अजून धिंगाणा करेल मी.
धिंगाणा करायला म्हणजे.
मला माहित नाही, मग तुम्ही का घरात ठेवली तिला? मला नाही माहित.
घरात ठेवली म्हणजे, घरात ठेवली म्हणजे
बरं आता पाहुणे पाहुणे एक काम करा.
हां आता पिऊन येऊ का मी?
नाही नाही बायको तुमची ना सापडा घेऊन जा.
हां मग असं कसं काय करता? मी कुठे शोधू आता? गावात शोधू का?
कुठे शोधा ना, जा घरात पा, जा गावात पा, जा.
बाई गो काय माणूस आहे बाया, डोक्याला ताण द्यायला आला.
मग
अहो तुम्हाला माहित नाही का तुमची बहीण कुठे ते?
आम्हाला कसं काय माहिती राहणार?
पण आम्ही माझी नाही कुठं जाणार नाही.
नाही नाही थांब, यांना यांची बायको माहिती नाही कुठं राहते, आम्हाला कसं काय माहिती राहणार? लग्न झालं ना म्हणजे तुम्हाला कोणी ना देत नव्हतं म्हणून तुम्ही बिअर उंड्याची केली.
अहो हे हुंडा घेतला का तुमच्याकडे? हुंडा तरी घेतला का आम्ही? आम्ही हुंडा घेतला का?
त्याच्यामुळेच नाही बॅगा घेतला ना मग.
आम्हाला नाही भेटत होत्या पोरी.
पाहिलं का?
अहो 25 पोरी चालून आल्या होत्या मला, पण मी तुमची
हे ना
नाही रे,
केली.
हो ऐका, जर हुंडा बिंडाचा काही विषय नाही तिथं. जरी तुम्ही हुंडा घेतला, जरी आम्ही नाही दिला ना, पण तुम्ही आहे ना पोरगीला व्यवस्थित वागवायची होती.
यांना नाही, यांना संसार किती दिला?
आम्ही व्यवस्थित वागवली आहे.
हा
नाही यांना संसार किती दिला?
तुमच्याच बहीणला वळण नव्हतं माहिती आहे का?
पाहिलं का?
मीच लावलं वळण सगळं.
हो माझ्या नंदाविषयी,
हो
कसं वागायचं मला माहिती आहे चांगलं.
हो दादा माझ्या नंदाविषयी बोलायचं नाही बरं का, मी आता सांगते.
वळणाचं नका काढू बरं तुम्हाला पहिले सांगतो. हा
मला ते सांगू नका, मला आताच्या आता पाहिजे. कुठून शोधून आणा, मी इथं घर सोडणार नाही तुमचं.
माझ्या माझ्या
शोधून आणा म्हणजे तुमची बायको तुम्हाला सांभाळता नाही आली का?
मला नाही माहिती माझी बायको. अहो मी सांभाळले, फोन लावतो
आम्ही लग्न लावून दिलं होतं.
हो आरळ्या मारू नका, लोक पाहतात
नाही, मला नाही माहिती.
हा तमाशा हो राहिले सगळा गावामध्ये लोक.
पाहू दे लोक पाहिजे. मी आता घर सोडणार, घर सोडणार नाही, मी तर बसून राहणार आहे. तुम्ही शोधून आणा काय कर.
इथं बसून राहा नाही तर झोपून राहा, आम्हाला काय फरक पडणार आहे?
नाही नाही, मी इथं बसून राहणार, मला नाही माहिती.
हा
नाही आणि संध्याकाळपर्यंत नाही आलं तर मी दारू पिऊन राडा घालेल, माहिती काय?
ठीक आहे.
जा जास्त राड घातलं मग हात घालून नाही काढू आम्ही.
हा. नाही नाही, मी बघून घेईल काय करायचं का.
हा मी काय म्हणतो, मी काय असं हलणार नाही.
हा काय
आज जाणार नाही, दारू पिऊन धिंगाणाच होणार आहे आज संध्याकाळी काय हो.
तू चाललं भांडे सोय आता.
बघायला जायचं असं आणि बाबाने तर राड केले मग.
हा चल, सांगेले पोलीस स्टेशनला बी कळवेले आणि गावात 2-3 मित्राला सांगून ठेवले.
हा हा
सगळीकडे सगळीकडे चार ग्रुप बी टाकेले. कोणी ना कोणी फोन केलेच आपल्याला.
बघून बघायला जायचं का मग?
हा चल चल पटकन इकडून चालतो एकदाची.
काय बाई वैताग झालाय बाई डोक्याला तर.
हा कसं आहे माहिती आहे काय, रिकामटं दारू पिऊन जर धिंगाणा केला ना सगळ्या गावात पुन्हा तमाशा होईल, इज्जत जाईल आपली, माहिती आहे का?
चला. हा
आहे ते बी काही फायदा नाही होणार.
हा ते तर आहे मग.
चाल पटकन.
चला पण कुठं असेल, कुठं शोधायचं आपण?
हो चल चल पाहू कुठेतरी शोधू चल. जाऊ दे मग. ए पोरे, अरे एकाशी जाड गेली बाई पाहिली का?
झाड अशी
हा
हा
काळी काळी
काल परवा दिसली होती बा.
हा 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 काळी
हा
काळी बरोबर.
हा, काल परवा दिसली होती, काल परवा.
सावली, काळी सावली. हा हा कुठं कुठं?
येते ती कधी मध्ये कधी मध्ये
या इकडे दिसली होती, काल परवा गेली होती. हा, सवसांची जाती.
हा का, संध्याकाळी तिकडे राहते.
हा.
तुम्ही दररोज इथंच बसता का बाबा?
हा, दररोज दररोज.
दिसली का मग?
हा.
एक काम करू,
कोणत्या ठिकाणी?
काल परवा इकडून अशी एकूण गेली होती.
हा का?
जागा आहे तिकडे जायला?
हा.
बरं आता असं करू आपण तिकडे पाठीमागं जाऊन पाहू. पण नक्की अशी झाड गेली ना, अशी गोल चेहरा आहे.
हा चला मग.
हा, राईट राईट, तीच आहे.
हा अशी खूप तब्येत अशी एवढं एवढं एवढले दंड आहे तिच्यावाले.
हा. हा, तीच तीच.
हा ना बरोबर, पोरांनी पाहिले बरं का. बरं आता आहे ना, जर आली तर आम्हाला कळवा फक्त बरं का,
दररोज सायंकाळी इथे येते का?
हा.
आम्हाला कळवा फक्त. नंबर पाहिजे तर घेऊन ठेवा. एखाद्याच मोबाईल आहे का? मी नंबर टाईप करून देतो. दे बरं.
हा, आहे ना, नंबर आहे ना.
हां हाय का? हा या, याच्या नंबरवर
आता ते म्हणतायत ना दररोज इथं 6 वाजता येते म्हणे.
या बा, या नंबरवरती कॉल करा बरं का. हा नंबर दिला, कोणाला जर कळलं ना याच्याकडून नंबर घ्यायचा आणि तेवढं कॉल करून द्यायचा, आठवण करू ना. चला आता जाऊ आपण पाठीमागे जाऊ. पाहू यायला काही ना खेळ चालला.
ऐका, आता मला लागली भूक. तुम्ही असं दिवसभर मला इकडं फिर, नदीला फिर, वावरात फिर, घेऊन फिरता. माझा नवरा सोडून मी येईल. हां, आता मला भूक लागली, मला काहीतरी खायची व्यवस्था करा.
तू चाल इकडे चल.
कुठं?
तुझ्यापेक्षा मला भूक लागली, कुठेतरी शांत बसू.
बरं, असं किती दिवस चालणार आहे? हां,
अगं आता जाऊ आपलं बाहेर पडेल तर असंच करावं लागणार.
अहो पण असं वावरा वावराने नदी नदीनं किती दिवस फिरवणार आहे तुम्ही मला?
अरे मग उघड माझं ना माझंच फिरते का काय?
माणसं तुम्ही काहीतरी एखादं घरबीर घेऊन तरी ठेवा ना मला मग.
घ्यायचं घरच घ्यायचं, पण त्याच वांदा पण तुला सोडून मला जाता येत नाही ना.
अहो मी तुमच्यासाठी माझा नवरा सोडून आलेली आहे.
अगं तो म्हणणं खरं, मी तुला सोडून गेलो, दुसऱ्या मग बसला इकडे मग तिकडे तुझ्या बशी लो बस सावळी बस चाल बा, लय ऊन लागले लोक.
कुठं कसं काय बसून? माझ्याकडे चप्पल नाही का? तुमच्याशिवाय मी कोणाला बोलणार आहे का? ऊन नाही, मला भूक लागली, मला काहीतरी पाण्याची त्याची व्यवस्था करा तुम्ही.
हो अगं हळूच बोल ना जरा, उघड माथा नको ना बोल एवढी.
उघड माथ्याने नाही, एक तर तुम्ही मला घरी घेऊन राहा, नाही तर काहीतरी करा.
हां
मी आता जंगल जंगल भटकणार नाही बाई अशी.
बस रे बस.
आता लय वैताग आलाय मला, माहिती आहे का? मी माझ्या भावाला भाऊजाईला सोडून आले तुमच्यासाठी.
वा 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 वा.
वा वा काय उपाशी माझ्या पोटात कुळकुळ होतंय आता.
अगं आणतो तुला खायला, काय एवढी लोड घेते तू?
काय कामाचं नुसतं राणा राणाने भटकू राहिले मला कधीच.
बस. बरं मी काय म्हणतो,
चांगलं चांगलं घरदार सोडून आले मी माझं.
इथे एवढं बस सोपं नाही, त्याच्यापेक्षा ना आडूसाला बस. लोकांचा धडा नाही, लोक ना आपल्या गावचे लय चमत्कार लोक या गावात.
हा बघितलं तर बघितलं, जाऊ दे. अशी सोडून आले आणि तशी सोडून आले माझ्या नवऱ्याला मी.
हां अगं तो सोडला
मला काय घेणं त्याच्याशी? तर येड्या नवऱ्यापाशी कोण नांदन सांगा ना तुम्ही. आपलं पहिल्यापासून प्रेम आहे.
अरे पर ते जर कोणी मला पाहिलं ना आणि ते बाहून ते जर आले तर माऊली मौतन दावा संगच घालतील ती.
मग घातलं तर घातलं, प्रेम केलं तर घाबरायचं नाही.
नाही ते तर आहेच आहे म्हणा, पण असं नाही.
हा, प्रेम केलं तर घाबरायचं नाही बाई.
मी काय एवढं नाही करत. खाली बस.
हे काय असं येड्यासारखं प्रेम प्रेम नाही, असं असं लांबूनच प्रेम करायचं.
प्रेम बस, त्याला मजा नाही वाटत त्या प्रेम खा.
काय आता एवढं 8 दिवसापासून भटकतोय ना आपण असं.
खाली बस, खाली बस, खाली बस, बस खाली बस. मी काय म्हणतो,
खाली बस खाली बस, चोरून लपून किती दिवस ठेवणार आहे काय माहिती मला असं.
आता तुला आहे ना, तुला जवळजवळ मरेपर्यंत आपण चोरून लपून वागणार.
हं, मी राहणार नाही मग अशाने. मला काय नाही, मी दुसरा बघून घेईन.
हम्म.
हा, त्याला सोडलं तो मला सोडून देईन, तिसराच जाईन घेऊन.
मी मी आत्महत्या करीन बघ तुझ्या नावाची ठेव.
हा, आत्महत्या करा नाही तर काही करा, मला नका सांगू, मला सांगू नका.
हा, हम्म. आत्महत्या करून घेईन मी. हम्म.
आत्महत्या करा नाही तर तिकडं काय बी करा, मी अशी भटकते, आत्मा राहणार नाही.
बरं ते जाऊन दे, मरते तुला खायला मी मग घाल, पण मी तुला पटवतो मग.
पटलं नसतं ते माझा नवरा सोडून आले असते का? असा बी ते नवरा काही कामाचा नाही.
का बरं ते काय करीत करीत नाही का ते?
काय कामाचा आहे तो? हा? करायचं बात नाही तर माझ्या भावाने उगाच गळ्यात मारून दिलं. काय तर म्हणा हुंडा घेतला नाही म्हणून माझं लग्न करून दिलं.
अरे तू नवरा एवढा एवढा, तू एवढी कसं काय जमत आहे तुमची खेळ?
अहो मलाच नाही आवडत तो नवरा, म्हणून तर घडी घडी पळून येते मी.
हा ना, नाही
आता आता तर डायरेक्ट मी निघूनच आलेले आहे तिथून.
आपलं तंतोतंत माप आहे ना, मजा येते बोलायचं आलं अशी.
कायचं माप बाबा, तुम्हाला मी अजून एक दिवसात चान्स देते. एका दिवसात माझी व्यवस्था काही लावली तर बरं आहे, नाही तर मी दुसऱ्या बाबा संगच निघून जाईन आता.
हम्म. नाही नाही, मी काल आहे, मी काल आहे.
हां, तुम्हाला आता सांगते. काय आला काय आला हे असं राणा राणाने भटकायला.
प येड येडवणी कसं करायचं?
हां, असं कुठे घेऊन बसायचं? आता तुम्ही झोपता का काय?
ए गप आहे.
अहो झोपू नका तुम्ही.
अगं झोपत नाही, गपच.
अहो मला भूक लागली, मला खायची व्यवस्था करा तुम्ही.
अगं जातो ना, लगेच जातो, 5-10 मिनटं थोडा इसवा घेतो ना, लगेच जातो.
आतापर्यंत विश्वास घेत होते तुम्ही.
बरं तू आज काय खाणार आहे?
मला आणा तुम्ही काही बी आणा बाई, पण पटकन आणा.
पावाडी आणू का बेळ आणू? मा डोकं चोळ.
हा, डोकं चोळ.
पावाडी आणू का बेळ आणू सांग ना.
आता मला वैताग आला तुमचा.
आहे वय तर
पावडे नाही भेळ नाही, मला पहिलं चांगलं काहीतरी खायला आणा.
मग चिकन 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 खाती का बोकड्या खाती?
वडेपाव आपण 8 दिवसापासून खातोय, महिन्यापासून खातोय. हा, चिकन आणा जा.
बरं जातो, 5-10 मिनटं पडतो मला तसं. हे ना पाहिलं तू कसं चालू चालू.
अहो तर मग भटकताच तुम्ही तेवढे वावर, मी काय करू त्याला? तुम्ही जर घराची व्यवस्था केली असती तर कशाला हा टाइम आला असता?
आपलं अरे अरे एक ठिकाणी जर बोलले लोकांना लगेच चौकशी होती नाही, कुठं काय कोणाचे काय लगेच ते ते मावाले टिंगर साळा येणार नाही भाऊ इतके
हा, अहो आता किती दिवस घाबरायचं असं? मी माझी एवढी डेअरिंग केली, नवरा सोडून आले, संसार सोडून आले. जाऊ दे, ते एवढा धडा कसा का नवरा असा ना, पण आले ना सोडून मी तुमच्यासाठी.
हा आहे, पण तो भाऊ किती बेकार आहे, एकदा मला पोत्यात घालून मारे.
भाव तर आता भावा, मग त्या भावामुळं तर मी बी घाबरते ना.
मा मला पोत मला पोत्यात घालून घालून मारले माहिती का?
माझा अहो तो माझा भाऊचा सोडा, पण माझी भाऊज एवढी डेंजर आहे, आर्मी भरतीमधली भाऊजाई आहे.
हां हां, वाघीणच आहे ती न्यू.
वा, मला तर ते झिंजा झिंजा उपटूनच मारेल आता मला जर तिला.
अरे रे रे,
त्याच्यामुळे मी घरी जाऊ शकत नाही, माझी व्यवस्था करून द्या.
एक दिवस नाही तुझ्या नवऱ्या तिचं भांडण ऐकलं म्या, अशी तुटतुटून लावायची बाबा ओ, कुत्री कुत्री तरी बरी इतकी भुकायची.
हम्म. मग अहो तिचं शिक्षण व्हायले, इंग्लिशमध्ये शिवाय देते ती माझ्या भावाला.
इंग्लिशमध्ये? <laughs> अरे वा.
हा,
मग मला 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 मग ते मग मला मराठीतून किती इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये किती मराठीतून देऊ नको, मला काय कळत नाही.
मग तुम्हाला किती भुकलं तर काय फरक पडणार आहे माझ्या भाऊजाने, आहे ना?
हां हां.
काय इथेच बोललो होतं बा, कुठे काय हां हा ना, इथंच बोलले होते बा.
मी एवढ्या जाग्यात बोलले होते ना ते पोरं.
बांगो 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 बांगो
ही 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 डोकं डोकं या बा, या बा, या बा. या बा, या बा, या बा.
दिलं संसाराचं वाटोळं करून माझ्या बांगो बांगो.
बांगो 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 बांगो.
माझी काहीतरी सोय लावा, तुम्हाला सांगते मी.
आता सोय लागेल,
ना माझ्या भावाच्या घरी जाऊ शकत ना माझ्या नवऱ्याच्या घरी जाऊ शकत.
सोय लागेलच, सोय काय सोय लागेलच आहे ती.
म्हणजे मग सोय लावून द्या मला, एखादं घरदार घेऊन द्या तुम्ही.
आता आता मी आहे ना, कोणाला घाबरू नको. तो भाऊ भाऊ आले ना फाडून टाकीन मी, एवढं काय बी.
हां, काय फाडून तुम्हाला माहित नाही तो किती डेंजर आहे.
अरे मी त्याच्याहून डेंजर आहे.
मी मी घरी जाऊ शकतच नाही आता, माझी सोय लावून द्या तुम्ही.
अरे मी त्याला फाडून टाकीन, फाडून तुया करता.
माझे भाऊ लय बेकार आहे बरं का, तुम्हाला सांगते मी.
आणि तो तो नवऱ्याचा हिशोबच नाही, तो एका बुकेत नाही 3 किलो,
त्या नवऱ्याचं सोडा, मला नवऱ्याला नाही एवढी घाबरत मी, माझ्या भाऊ भाऊजाईला घाबरते.
एका एका बुकेत त्याला 3 वेळ फेकीन बा.
शालू, तू मग काय तू झालं?
काय काय काय
हा? इथं एवढे एवढे हिंडू राहिले फिरू
उठ उठ
काय
राहिले, तू
उठ उठ उठ
काय काय
तुला काही वाटतं का तुला?
उठ उठ उठ.
काय काय
काही
अहो, आणलं
काय
वाटतं का?
का ग?
मला यांनी
हा,
कुठं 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 कुठं
आणलं.
लाज वाटते?
फिरलो आम्ही?
उठ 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 लवकर.
हे आणलं म्हणजे तुला आहे का काही डोकं बिकं?
काय काय
हा
हा, कोण आहे बाबा?
बाई
हा उठ.
याला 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 झोडा, याला याला
गं.
ये बाप,
हा
झोडा याला.
ये काय अरे मरा
हा, तुला काय अक्कल आहे का? पोरगीला
दाजी, त्याला नका ना मारू,
हा हा
एवढं घेऊन घेऊन फिरत.
त्याला नका ना मारू भाऊ,
तू गपची बस,
हा
त्याला नका मारू,
तू आहे इकडे. तू
याला माग इतका हात हागूस तर आणलं होतं. हा हा
का का 8 दिवस झाले.
त्यांना नका मारू.
मार नको तुम्ही.
नाही नाही, 8 दिवस महिन्यापासून महिन्यापासून घेऊन फिरू राहिला.
कोण आहे हा माणूस? कोण आहे हा माणूस? हा ना, माझ्या नंदाला 10 दिवसापासून घेऊन घेऊन फिरवलं.
मी मी
तुला पण काही डोकं आहे
हा
अ बाई, ए बाई,
का? हा,
हा मग
मी तुला घेऊन होतो इंडियात, ती चुकली होती, मी
मग
हा चुकली होती.
तुला गावसून आणलंय. ती थकली थकली.
ती चुकली होती ना?
ए बाबा, ए
हो, ती चुकली होती ना, तर मग आमच्या दारी आणायची होती ना.
तिकडे चाललो,
हा, तिचा
हा
तिकडे चाललो तो.
नवरा बिचारा टक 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 कोराला.
काय ग?
हा, ये ये ना.
हा तुला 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 लाज वाटते काही?
नाही ना भाऊ, नाही ना. मारू नका तुम्ही, मी आहे ना.
हा लाज वाटते काही?
पण तुला काय वाटतं का?
हा
काय एवढं डोकं तुला आहे का?
तुम्हाला सांगू का
हा,
ओ बाई, ओ बाई, ओ बाई,
वहिनी, मला त्या माझ्या नवऱ्या बरोबर राहायचंच नाही.
गपची बसायचं,
पाणी आणा, पाणी.
तुला पाणी पाणी पाणी
गपची म्हणजे मार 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 मार.
ये बाबा, पाणी.
हा पाणी पाणी हा पाणी
हा, तू
मी सांगू का?
देऊ. हा
घरदार सोडून आली.
ऐका भाऊ, मी तुम्हाला एक सांगते, मला ना माझ्या नवऱ्या बरोबर राहायचंच नाही, मला याच्या बरोबर.
हा अरे मग पहिलेच करायचं असं ना.
बाबा, तोंड तोंड तोंडाला लाव ना कुलूप.
हा
काय चावटपणा करून राहिली? लाव ना कुलूप एवढं.
हा तू येऊन बसेल तिकडे घरी माहिती का? म्हणजे दारू पिऊन गाणं घरी मध्ये.
हा, या माणसाचं थोबडं फोडा ना.
फोन ठेव, फोन ठेव.
थांबा.
फोन
हो असं
हा
द्या, फोन.
नाही. एक
हा हा
हा,
मिनिट मला बोलू द्या, एक मिनिट बोलू द्या.
हा बोल बोल. हा हा
कोणाला नाही, कोणाला फोन लावलाय?
बाई बाई जरा तर
माझ्या नंदेची लाईफ बर्बाद केली तू ना.
हा
आहे कोणी जाय.
आवाज करायचा नाही, आवाज खाली करायचा.
थांब थांब 2 मिनिट थांब. हा बोल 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 बोल. हा
हॅलो,
अहो, तर लाईल ना तर पोलिसांना फोन.
पोलिस लावले, पोलिसाला ऑलरेडी मी कंप्लेंट द्यायले.
तुमच्या आधी आम्ही रजिस्टर करून येली,
हा रजिस्टर कोण आले?
म्हणजे आमची इज्जत
मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही भाऊ.
अरे मग तिची
आम्ही रजिस्टर
अगं तुझं तोंडच फोडल मी.
फारकत नाही बाई लाजून.
काय ते
राहू शकत नाही म्हणते का?
हा
तो तोंडच फोडल मी.
तिचं
इथं
हा
आम्ही लग्न करून आलो.
कशाला तुला घरदार दिसले नाही का? का का
ए मग तर लग्न करून आलं, कस काय लग्न होईल?
कस काय एवढं
मी नाही राहू शकत त्याच्या बघ.
हा थांबा, माझं
महिनाभर तिला ना, महिनाभर
लावलं कोणी तुमचं लग्न?
थांबा थांबा, तुम्ही बोला पोलिसांच्या. हॅलो साहेब, तुम्ही म्हणले तुमचे ऐका बाई, तुम्ही म्हणले ना तुमच्या जीवाला एवढा एवढा जर धोका जर झाला तर त्याला जबाबदार आम्ही राहणार.
महिनाभर फिरवलं नाही यांनी तुला.
हे बघा आता आम्हाला
हा,
हा
मारू मारू घेतलं
हा
या बाई इकडे,
ते
अगं तोंडगाचे पण मारूनच टाकू तुला.
या बाई पाक बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोल.
तोंड गपचूप करणार का?
हॅलो 2 मिनिट थांबू.
एका बुक्कीतच तोंड फोडल ना गं.
हॅलो हा आपण कस काय असं रजिस्टर होईल झालं? ये बाबा कस काय रजिस्टर झालं? अहो तिचा नवरा आमच्या घरी येऊन बसेल.
आता ही गाडी जाईल.
हा तिचा नवरा नाही.
हा असाच घेऊन फिरणार आहे म्हणा.
हा का?
द्या इकडे ते पोलिसांना माझ्याकडे फोन.
अच्छा, अर्ज द्यायले फक्त, अर्ज द्यायले म्हणे, रजिस्टर नाही व्हायला फक्त.
नाही, झालं
हा
हां, रजिस्टर पक्का व्हायले का?
झालं रजिस्टर पक्का होईल.
अच्छा, नाही का? हा, घरच्या माणसाशिवाय होणार नव्हतं म्हणे.
हा महिना झाला तसा माणूस
बरं बरं बरं, हा या या तुम्ही बी या.
नेलतं
फिरवून आला म्हणा पोरगीला.
हां हा, बरं बरं, घेऊन येऊ त्यांना.
ना कागणे बाबराव ते नेलं रजिस्टर करायला मी.
बरं बरं, चला चला.
ते टकी बी होती आपल्या संग.
हां बोला.
अगं गप ग गप ना, बंद कर
साहेब, तुम्ही तर म्हणले तुमच्या जीवावर झोपा.
नाही नाही, घेऊन या बोलले ते.
तुम्ही मारू नका ना वहिनी मला.
हो, कशाला तर महिना महिना झाला तशी इथे येऊन पडली.
हां हां, म्हणे रजिस्टर झालं म्हणतो, रजिस्टर झालं म्हणतो, अर्ज द्यायले, रजिस्टर झालं म्हणतो.
हिचा त्याचा कचरा केला आहे का तुला काय पाहिजे माणसाला मार मार माणसाला.
हां हां हां,
हा चाल तू घरी चल.
नाही नाही नाही, तुम्ही चला, तुम्ही चला माझ्यासोबत.
नाही नाही, थांब, याला याला तू तिला घरी ने,
नाही
सोड ना ग तू
याला पोलीस
नाही नाही नाही,
त्याला.
स्टेशनला नेतो मी. लाज वाटते का काय?
मी त्यांच्याशिवाय राहणार नाही.
हा
बाई पा
मी त्यांच्याशिवाय राहणार नाही.
हा, त्याला सोन्याला टाकला का?
सोड ग, सोड ना तू. काय तू त्यांच्याशिवाय राहणार आहे?
हा, त्याला सोन्याला टाकला?
चल घरी, चल चल घरी.
हा, अरे अरे अरे,
मी त्यांच्याशिवाय नाही राहणार.
बाई ग
हा, त्याच्याशिवाय राहणार नाही.
आमचा लय झोप पडेल एकमेक.
अरे पण त्याला काय सांगू, तो हातात धरून बसेल.
चल म्हणा, तुझी बाग करून घे.
त्याला कुठून दुसरी बायको पाहून देऊ?
चल ग चल.
हा, तो म्हणे महिन्यापासून हाताने करून राहिलं म्हणे, त्याचं काय करू?
त्याचा त्याचा संसार मुठीवर हो बाई काय या देवा.
अरे बापरे, अरे तू करू काय राहिली?
सोय रे, सोय रे, सोय रे, ती
हा,
अगं चाल ना ग बाई घरी.
जीवाचं काय केलं तुम्हाला फाशीला जावं लागेल. तिने जर जीवाचं काय करून घेतलं.
अरे बाबा, हा
ए बाबा ए बाय, माझ्या नंदाला तू ना काय मौनी केलेली आहे. माझी ननन एडी झाली.
काय तू काय खाऊ घातलं तिला असं काय केलं?
काय केलं काय
तिला घेऊन जा,
हा,
केलं?
त्यांचा हात सोडा
तिला घेऊन जा,
अय
बरं, त्यांचा हात.
तिला घेऊन जा,
त्यांचा सोड म्हणजे ए,
चालू तुला तुला अशी
तिला घेऊन जा.
मारू नका मारू नका मारू नका ना,
मारेल का नाही, अशी मारेल का नाही? हा हा,
हे बाय,
मारू नका तुम्ही मारू नका.
मारेल तुला धरून.
मी चाललो, तुमची सांभाळून घ्या, सांभाळ.
अय, तू कुठं चाल, कुठं चाल, कुठं चालला, कुठं चालला तू, कुठं चालला, कुठं चालला, कुठं तू?
हो धरा धरा.
हा हा, तू आता घरी चालला?
चल मामा घरी.
हो हा चाल पोलीस
घे तिला पोलीस स्टेशनला घे पहिले. ये
चल चल
स्टेशन.
काम करू, हिच्या नवऱ्याला पोलीस स्टेशनलाच घेऊ.
चल.
चाल चाल.
मन आमचं प्रेम आहे, आम्हाला लग्न करायचं. चल
जायचं प्रेम तुमचे तिचे फारकत होईल नाही, घेऊन पळवला.
दाखव लय लय प्रेम उतू चाललं तुमचं.
चाल,
चाल
लय गाचडे गुचडे देऊ नका.
गाचांडे नाही तुला आता तुला दाखवतोच काय ते.
आमची वन वन करून टाकली तुम्ही.
हां.